आज ganesh chaturthi राज्यभरामध्ये गणेश मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. अनेक घराघरांमध्ये बाप्पाची pranpratishtha केली जाते. गणेशोत्सव हा महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख आहे. राज्य सरकारनं यंदा गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्यानंतर विशेष आनंद पाहायला मिळतोय. आपल्या लाडक्या बाप्पाची मनोभावे सेवा करण्याकरता भक्तगण हे तल्लीन झालेले आहेत आणि ही थेट दृश्य lalbaugcha raja, गणेश गल्लीचा राजा आणि पुण्यातील दगडूशेठची ABP माझावर आपण पाहतोय. आज संपूर्ण राज्यभरामध्ये गणेशोत्सवाची धूम आहे आणि ही तीन दृश्य आपण mumbai आणि पुण्यामधून पाहतोय. एकीकडे lalbaugcha raja आहे, दुसरीकडे मुंबईचा राजा आणि पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तिन्हीकडे बाप्पा विराजमान होत आहेत. गणेश भक्तांची मोठी रीघ या तिन्ही बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी लागलेली आहे. लालबागचा राजाचं हे सुंदर देखणं असं रूप आपण ABP माझावर आता पाहतोय. अत्यंत उत्साहामध्ये मुंबईमध्ये या गणेशोत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि मुंबईमध्ये नवसाला पावणारा राजा म्हणून ओळख असणाऱ्या हा लालबाग राजा आणि या लालबागच्या राजाला आता भक्तगण मनोभावे त्याची पूजा करतायत. आणि यानंतर मुंबईचा राजा अर्थात गणेश गल्लीच्या राजाची आरती सध्या सुरू आहे, आपण पाहूयात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मुंबईच्या राजाचा सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे नको मागणी आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी दळाळी, कारुण्य सिंधो सद्बोधकारी, तुझवीन शंभो मजकोनतारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोर्या मोर्या मी बाळताणे.
अन्याय माझे कोट्यान कोटी
तर मुंबईतील नवसाला पावणारा बाप्पा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लालबागच्या राजाच्या दर्शनाची भाविकांनी गर्दी केलेली आहे.
भूमी पवित्र हृदय बांधतो ज्ञानराधाची मात्र दया आश्रिता माया पुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे 92वं वर्ष आहे. पहाटे 5 वाजताच लालबागच्या राजाची pranpratishtha करण्यात आली आणि त्यानंतर सकाळी 6 वाजल्यापासूनच लालबागच्या राजाच्या दर्शन हे भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती रे आराध मोरेश्वरा.
आणि थेट जाऊयात लालबागच्या राजाच्या दर्शनाला. आपले प्रतिनिधी वेदांत नेब हे सध्या तिथून आहेत.
चिंता क्लेश दरिद्र दुःख वैरे देशांतरा मोचरे.
वेदांत.
ही शान कोणाची, लालबागच्या राजाची, लालबागच्या राजाचा विजय असो असं म्हणत अनेक भाविक म्हणजे हजारो लाखोच्या संख्येनं पुढील 10 ते 11 दिवस हे भाविक लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असतात आणि लालबागच्या राजाचं ही मनमोहक मूर्ती याचं दर्शन घेण्यासाठी खास करून येत असतात.
हो
आणि आपण बघतोय lalbaugcha raja यंदा तिरुपती बालाजीचं जे सोनेरी मुकुट बघतोय त्यामध्ये विराजमान महल, गजानन महल हा साकारलेला आहे आणि त्यामध्ये आपण जर संपूर्ण ही सजावट बघितली म्हणजे मूर्ती आणि आजूबाजूची सजावट तर 50 फुटाची ही सजावट आहे.
हो अगदी.
त्यामुळे सुंदर मनमोहक हे दृश्य आपण पाहतोय आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अगदी पहाटे 5 वाजल्यापासून रांग आपल्याला मिळते. आणि आपण समोर जर आपण बघितलं तर साधारणपणे 3500 या lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, जे कार्यकर्ते आता पूर्ण अहोरात्र या ठिकाणी जी काही व्यवस्था असणार आहे त्याकडे लक्ष देणार आहेत. काही जण आपण बघितलं तर रात्रीपासनं रांगेत उभे होते आणि आता अगदी सकाळी 6 वाजल्यापासनं इथे दर्शनाला सुरुवात झालेली आहे. पहाटे 5 वाजेच्या दरम्यान pranpratishtha पूर्ण झाली आणि pranpratishtha पूजा पूर्ण झाल्यानंतर आता आपण बघतोय रांग अगदी जिथे नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला हे भाविक पाहायला मिळत आहेत आणि विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हो
शिवाय आपण बघतोय पोलीस बंदोबस्त सुद्धा चोख पोलीस बंदोबस्त आहे आणि शांततेत प्रत्येक भाविकाला चरण दर्शन असेल किंवा मग मुखदर्शन असेल ते घेता यावं या दृष्टिकोनातनं सगळी खबरदारी इथे घेण्यात आलेली आहे.
हो
आणि आपण बघतोय प्रत्येक जण मोबाईलमध्ये लालबागच्या राजाची दर्शन घेत असताना ही मूर्ती आपल्या मोबाईलमध्ये क्लिक करण्याचा प्रयत्न करतायत अनेक जण, मग ते अगदी चिमुकले असतील किंवा मग वयोवृद्ध असतील, प्रत्येक जणाला लालबागच्या राजाचं हे दर्शन पहिल्या दिवशी घ्यायचं आहे आणि त्यासाठीच आपण बघतोय मोठी गर्दी लालबागच्या राजाच्या या सगळ्या मंडपात पाहायला मिळते. विशेष म्हणजे आपण बघितलं ही संपूर्ण सजावट, पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना ही सजावट दाखवूया. आणि या सजावटीमध्ये जसं आपण मी आधी सांगितलं की तिरुपती बालाजी तिरुपती बालाजीची जे आपण मुकुट आहे त्या मुकुटामध्ये lalbaugcha raja हा विराजमान आहे आणि समोर मंडपात सुद्धा विशेष सजावट ही आपल्याला केलेली पाहायला मिळते.
नक्कीच. हो
आणि ही सगळी सजावट पाहण्यासाठी आणि लालबागच्या राजाचं दर्शन, ही मूर्ती आपल्या लालबागच्या राजाची ही मूर्ती आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी लाखोच्या संख्येनं भाविक आपल्याला या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आता पुढील 10 दिवस पाहायला मिळतील. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, मला त्यामुळे कशा प्रकारची तयारी आहे? तयारी बाळासाहेब, तयारी कशी आहे यावेळी? तयारी कशी आहे? कारण गर्दी होणार,
गर्दी होणार या दृष्टीने तयारी आपण चांगल्या प्रकारे केलेली आहे. संपूर्ण मंडपामध्ये अत्याधुनिक सोयी सुविधा आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTV coverage पूर्ण एरियामध्ये केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून संपूर्ण CCTV आपण इन्स्टॉल केलेली आहे. प्रत्येक भाविकाची काळजी घेतली जाणार आहे. त्यामध्ये भाविकांना दिवस रात्र चहा, बिस्किट, नाश्ता अशा पद्धतीने सोय.
साधारणपणे किती तास लागतील जर दर्शन घ्यायचं तर मुखदर्शन आणि चरण?
मुखदर्शनाची रांग फार फास्ट चालू आहे. आमचे कार्यकर्ते सर्व भाविकांना मार्गदर्शन करतात. जास्तीत जास्त 1 ते 2 तासामध्ये मुखदर्शनाची रांग होते आणि चरणस्पर्शाची रांग देखील 3 ते 4 तासामध्ये आवरत आहे.
त्यामुळे श्रुती आपण बघितलं, त्यांनी सांगितलं की 3 ते 4 तास जर तुम्हाला मुखदर्शन घ्यायचं असेल तर साधारणपणे एक 4 तास लागतील आणि जर चरण दर्शन घ्यायचं असेल तर साधारणपणे आपण जर बघितलं तर तेवढाच वेळ साधारणपणे लागतो, कारण रांग मोठी आहे आणि आज पहिला दिवस आहे, गर्दी कमी असते, मात्र दुसऱ्या दिवशी ही गर्दी वाढत जाते आणि त्या दृष्टिकोनातून जी काही खबरदारी घ्यायची आहे, पोलीस असतील किंवा या ठिकाणचे पदाधिकारी असतील, त्यांनी योग्य ती खबरदारी गर्दीच्या दृष्टिकोनातून घेतलेली आहे.
बरोबर आहे वेदांत, खरं तर 4 ते 5 तास किंबहुना त्यापेक्षा अधिक काळ हे भाविक इथे दर्शन रांगेमध्ये उभे असतात एका बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि हे दृश्य आपण पाहतोय, भाविकांचा उत्साह हा शिगेला पोहोचलेला आहे. धन्यवाद वेदांत, आपण ही दृश्य आम्हाला दाखवलीत त्याबद्दल.